श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मुंबईतील वर्सोवामध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ चैताली सुभाष ठाकरे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, खरी भक्ती कशी असते आणि त्या भक्तीच्या पाठी स्वामी शक्ती कशी ठाम उभी राहते हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. आम्ही मुंबईतील वर्सोवा या भागामध्ये राहत आहोत. खरं तर आज जे काही आहोत ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेने आहोत. स्वामींनी आमच्या आयुष्यात असंख्य चमत्कार घडवले आणि आमचं बिघडलेलं जे भाग्य होतं ते पूर्ववत केले. खरं तर माझे बाबा हे वर्सोवा या भागातील एका केमिकल कंपनीमध्ये कामाला होते. सहा वर्ष त्यांनी तिथे नोकरी केली आणि त्याच्यानंतर त्या सहा वर्षात त्यांनी स्वतःची एक छोटीशी रूम घेतली. सगळ्यांनाच माहिती असेल की मुंबईसारख्या भागात स्वतःची हक्काची अगदी छोटीशी रूम असणंसुद्धा कितीतरी पटीने फायद्याचं आणि खूप महत्त्वाचं होतं. खरं तर रूम अत्यंत छोटी होती. त्या रूममध्ये माझे आई, माझे बाबा, मी, माझी मोठी बहीण आणि माझा छोटा भाऊ असे आम्ही पाच जणं एकत्र राहत होतो. रूम छोटी होती, मात्र आमचा आनंद मोठा होता. कारण त्याच ठिकाणी छोट्या रूमचं भाडंसुद्धा चार ते पाच हजार रुपये होतं. त्यात बाबा एकटेच कमावते होते. जो काही पगार यायचा त्यात आमचं शिक्षण आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी असायच्या. जेमतेम अगदी आम्ही महिना त्या पगारामध्ये काढायचो. खरं तर आईलासुद्धा नोकरी करण्याची खूप इच्छा होती, पण माझा छोटा भाऊ हा लहानच होता, त्यामुळे त्याला सोडून तिला नोकरी करणं शक्य नव्हतं. सहा वर्ष केमिकल कंपनीमध्ये काम केल्यानंतर ती कंपनी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाली, त्यामुळे बाबांचं काम सुटलं. मग त्यानंतर पुन्हा आमच्याच भागातील एका दुसऱ्या एका कंपनीमध्ये बाबांनी जॉईन केलं. त्या कंपनीमध्ये असं होतं की आपल्याला मंथली जी सॅलरी आहे ती आपल्या कामाची मिळणार. सोबत जर आपली इच्छा असेल तर आपण त्या कंपनीमध्ये स्वतःचे काही शेअर गुंतवू शकतो. आणि मग बाबांचे एक मित्र आहेत, त्या मित्राने सुद्धा त्या कंपनीमध्ये काही शेअर गुंतवले. दोन वर्षानंतर ते शेअर डबल झाले आणि बाबांच्या त्या मित्राला चांगला नफा झाला. त्यामुळे तो नेहमी बाबांना सांगायचा की तू सुद्धा काहीतरी पैशांची अरेंजमेंट कर आणि या कंपनीमध्ये शेअर गुंतव. मग बाबांनी ते डोक्यात घेतलं, पण त्यासाठी पैसा नव्हता. शेवटी आमच्या गावची जी जमीन होती ती गहाण ठेवली आणि त्या जमिनीतून जे काही पैसे आले ते पैसे बाबांनी शेअरमध्ये गुंतवले. मात्र सलग दोन वर्ष ते शेअर तोट्यात होते, त्याचा कुठलाही फायदा झाला नाही. आता जी जमीन गहाण ठेवली होती ती सोडवायची होती आणि त्यावरती कर्ज झालं. एक नाही दोन नाही, तब्बल तीस लाखाचं हे कर्ज होतं. ते कर्ज फिटत नव्हतं आणि ते कर्ज फिटण्यासाठी जी आम्ही भाड्याने मुंबईत रूम घेतली होती, शेवटी अशी वेळ आली की राहतं घर आम्हाला त्या कर्जासाठी गहाण टाकावं लागलं. त्यातून काही रक्कम आली, तीसुद्धा बाबांनी कर्ज फेडण्यासाठी फेडून टाकली. मात्र कर्ज फिटतच नव्हतं, पैसा येतच नव्हता. बाबा सतत टेन्शनमध्ये असायचे. त्यात माझी मोठी बहीण आता अगदी लग्नासारखी झाली, तिच्या लग्नाची जबाबदारी होती, जवळ काहीच नव्हतं. आम्ही सतत विचारात असायचो, डिप्रेशनमध्ये असायचो, काय करावं काही कळत नसायचं. त्यात आईसुद्धा एका कंपनीत कामाला लागली, पण तिला जेमतेम सात हजार पगार, त्यातही आमचं काहीच होत नव्हतं. अशातच एके दिवशी मी कॉलेजवरून घरी येत असताना वाटेत मला एक स्वामी समर्थांचा मठ लागला. वर्सोवामधील हा सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात मोठा मठ, जिथे गुरुवारी खूप गर्दी असायची. मी नेहमी येता जाता बघायची, पण मी कधीच त्या मठात गेले नाही. त्या दिवशी नकळत माझी पावले त्या मठाकडे गेली आणि मी त्या मठात गेली. पहिल्यांदा स्वामींना पाहिलं, स्वामींचं दर्शन घेतलं आणि नकळत डोळ्यातून पाणी आलं. जेवढी गर्दी होती त्या दिवशी ती बरीचशी कमी होती, त्यामुळे तिथे असणारे जे ब्राह्मण आहेत त्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्यांनी मला जवळ बोलावलं, माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्री स्वामी समर्थ असे म्हटले. काळजी करू नकोस, घाबरू नकोस, स्वामी प्रत्येक भक्ताच्या पाठीशी राहतात, फक्त नामस्मरण कर, असे त्यांनी मला सांगितले. शिवाय स्वामींच्या समोर असणारे एक सुंदर चाफ्याचे फूल आणि त्याच्यासोबत स्वामींच्या समोर असणारे मोतीचूर बुंदीचे लाडू त्यांनी माझ्या हातात दिले.
खरं तर जणू काही स्वामी माझे वाट बघत होते किंवा तो दिवस हा माझ्या आयुष्यातील दसरा किंवा दिवाळीपेक्षाही मोठा असावा असेच मला वाटले. मी तो लाडू घरी घेऊन आले, माझ्या बहिणींना, आईंना दिला. ते चाफ्याचे फूल मी माझ्या पर्समध्ये ठेवले. सगळ्यांनी तो प्रसाद खाल्ला आणि खात असताना प्रत्येकाच्या तोंडातून न कळत श्री स्वामी समर्थ असे आले. आता मी येता जाता कॉलेजमधून सतत त्या मठात जायचे. स्वामींना बघितल्याशिवाय मला चैन पडत नसायचे. स्वामींना पाहिल्यानंतरच मला आनंद वाटायचा. मग असं करता करता मी एके दिवशी त्याच मठाच्या बाजूला असणाऱ्या एका दुकानातून स्वामींची मूर्ती घरी आणली आणि स्वामींची मूर्ती देवघरात ठेवली. अत्यंत छोटं देवघर, एक पाटच, त्या पाटावरती कापड अंथरून तिथे दोन तीन देव होते. त्या देवांच्या सोबत मी ही स्वामींची मूर्ती ठेवली. रोज सकाळी उठल्यानंतर स्वामींना साखर ठेवणे, चहा बनवला असेल तर चहा स्वामींच्या समोर ठेवणे, घरात काही गोडधोड बनवलं की ते स्वामींना पहिले देणे, हे सगळं सुरू झालं. न कळत मी स्वामी सेवेकडे वळाले आणि माझ्या स्वामी सेवेची सुरुवात ही अत्यंत निष्ठेने सुरू झाली. एक सहा महिने निघून गेले आणि त्याच्यानंतर माझे बाबा अचानक आजारी पडले. ते इतके आजारी झाले की त्यांना अक्षरशः I C यूमध्ये ठेवले. डॉक्टरांनी नो गॅरंटी दिली, पण मी स्वामींचा जप करत होते. स्वामींच्या मठात गेले, तिथून विभूती आणली, बाबांना लावली. सतत मी स्वामींना सांगत होते, बाबांना बरं करा, बरं करा. जिथे डॉक्टरांनी नो गॅरंटी दिली, काहीही खात्री दिली नव्हती, तुम्हाला सांगते, तिथे सहा दिवसात माझे बाबा I C यूतून बाहेर आले, नॉर्मल वॉर्डमध्ये आले आणि गुरुवारच्याच दिवशी त्यांना डिस्चार्ज मिळाला. मग तिथून माझा स्वामींवरती अजूनच जास्त विश्वास. आता स्वामी आपले सगळेच प्रश्न सोडवतील असं माझं मन मला सांगू लागलं. मी सतत स्वामींचं नामस्मरण करायचे. सगळं काही उत्तम सुरू होतं. एके दिवशी स्वामींच्या मठात गेले, तिथे स्वामी सारामृत वाचत होते. पूर्ण पारायण माझे झाले, स्वामींना नमस्कार केला आणि सहजच त्या दिवशी तिथल्या ब्राह्मणांना मी विचारले की कर्जमुक्तीसाठी कुठला उपाय असतो का, एखादी सेवा सांगा ना, आमच्यावर खूप कर्ज आहे आणि घरातले सगळेच टेन्शनमध्ये आहेत. तेव्हा तिथले ब्राह्मण त्यांनी मला सांगितलं, स्वामींचं नित्यनियमाने नामस्मरण कर आणि त्यासोबत महाराजांचा जो सिद्ध मंत्र आहे तारक मंत्र, त्या तारक मंत्राचा एक्कावन्न हजार वेळा पाठ कर. एक्कावन्न हजार वेळा पाठ करत असताना तुला प्रचिती येईल. कितीही मोठं कर्ज असेल तर त्यातून सहज सुटका होत जाईल. त्यांनी बस तेवढंच मला सांगितलं. मी घरी आले, त्याच दिवशी संकल्प केला आणि मी एक्कावन्न हजार तारक मंत्राच्या पठणाला सुरुवात केली. रोज पन्नास वेळा असे आठ दिवस गेले. त्यानंतर मग मी ऐंशी वेळा, कधी शंभर वेळा, जसे जमतील तसे तारक मंत्र म्हणायला लागले. बरेच महिने उलटून गेले. जवळपास पस्तीस हजार तारक मंत्राचे माझे पाठ झाले. आणि त्या पस्तीस हजार नंतर माझे बाबासुद्धा आजारातून बरेचसे कव्हर झाले. ते पुन्हा ऑफिसला जाऊ लागले. एके दिवशी ऑफिसमधून येत असताना त्यांच्याच जवळचा त्यांचा तिथला सिनियर मॅनेजर त्यांनी बाबांना सांगितले, तू मागे जे शेअर गुंतवले होतेस त्याचे पैसे काढलेस का? बाबा म्हणाले, नाही, ते सगळे तोट्यातच होते, त्यामुळे मी ते बघितलेही नाही. त्यावेळेस ते सिनियर मॅनेजर म्हणाले की कालच माहिती मिळालेली आहे आणि त्यानुसार जे शेअर आपण गुंतवलेले आहेत तर त्याची चौपट म्हणजे चारपट जास्त किंमत झालेली आहे आणि आपल्या ऑफिसमधल्या दोघांनी ते शेअर जे आहेत ते काढण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. बाबा म्हणतात, मी त्याच्याकडे बघतच राहिलो. जे शेअर इतके वर्ष तोट्यात होते, ज्याचा विचारही केला नव्हता, तेच अचानक चौपट कसे वाढले काहीच कळेना. घरी आल्याबरोबर मी माझ्या मुलींना, माझ्या पत्नीला ही माहिती दिली. मग दुसऱ्याच दिवशी ताई म्हणतात, मी आणि माझी मम्मी, बाबा आम्ही तिघेही बाबांच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथले जे असिस्टंट मॅनेजर आहेत आणि जे सिनियर मॅनेजर आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केल्यावर कळाले की जे शेअर आम्ही वीस बावीस लाखामध्ये गुंतवले होते त्याचे तब्बल ब्याऐंशी लाख रुपये म्हणजे चौपट किंमत झाली होती. त्यांनी विचारलं, तुम्हाला ठेवायचे असतील तर पुढे ते तोट्यात नफ्यात जाऊ शकतात किंवा तुम्हाला काढायचे असेल तर तुम्ही ते काढू शकतात. ताई म्हणतात, बरोबर पस्तीस हजार तारक मंत्राचा जप झाला आणि ही एवढी मोठी वार्ता मला मिळाली. आम्ही लगेचच फॉर्म भरले, बाबांचे जे काही शेअर वाढले होते ते काढून घेतले. आठ दिवसानंतर जी काही किंमत होती ती आमच्या खात्यात ट्रान्सफर झाली. मग आम्ही जे आमचं राहतं घर गहाण ठेवलं होतं ते सोडवलं, जमीन सोडवली आणि तुम्हाला सांगते त्या पैशांमध्ये ताईचं लग्न करून आम्ही स्वतःचं एक मोठं घर या मुंबईत खरेदी केलं. सुरुवातीला जमीन, त्यानंतर हक्काचं घर, सगळं एक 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 करत स्वामी आम्हाला देत गेले. खरं तर आमच्या आयुष्यात आम्ही पूर्ण हरलेलो, शून्य झालेलो, काहीच जवळ नव्हतं. पण स्वामी कृपेने गेलेलं परत आलंच, पण त्याच्या चौपट आलं. बरोबर ज्या दिवशी खात्यात पैसे ट्रान्सफर झाले तो सुद्धा गुरुवारचाच दिवस होता. तिथून प्रत्येक गोष्ट आमच्या आयुष्यात गुरुवारीच घडत गेली. जमीन सोडवली तीही गुरुवारी, नवीन घर घेतलं तेही गुरुवारी, त्याची पूजा झाली तीही गुरुवारी आणि माझ्या ताईचं जे लग्न झालं तेही गुरुवारी.
आज सगळं सुखात आहोत, आज सगळे आनंदात आहोत, ही फक्त आणि फक्त स्वामींची कृपा आहे. स्वामींच्या एक्कावन्न हजार तारक मंत्राच्या पठणाने आमचे दिवसच बदलले. आज गावीसुद्धा आम्ही मोठं घर बांधलेलं आहे, स्वतःची गाडी आहे, आज सगळं काही ठीक आहे. आता खरं तर माझे बाबा ऑफिसमधून रिटायर झालेले आहेत, मात्र त्यांच्या जागी मी स्वतः त्या ऑफिसमध्ये कार्य करत आहे. स्वामींच्या कृपेने मलासुद्धा चांगली नोकरी लागली आणि आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला अनपेक्षितपणे प्रत्येक सुख मिळालं. ही फक्त आणि फक्त स्वामी लीला आहे. ही स्वामी लीला अशीच आमच्यावर असावी, प्रत्येक स्वामी भक्तावर असावी, अशीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.